नमस्कार मित्रांनो, आज आपण महाराष्ट्रातील लाखो तरुणांना रोजगाराची सुवर्ण संधी देणाऱ्या एका निर्णयाबद्दल बोलणार आहोत. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ म्हणजेच आपल्या ST मध्ये तब्बल 17,450 जागांसाठी भरती सुरू होणार आहे. ही भरती का महत्वाची आहे, कोण अर्ज करू शकतो आणि यामध्ये पगार किती मिळणार आहे, संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वात आधी महत्वाचा मुद्दा, ही भरती 17,450 जागांसाठी आहे. ही भरती मुख्यतः चालक आणि वाहक पदांसाठी होणार आहे. भरती कंत्राटी पद्धतीने होणार आहे, म्हणजेच निवड झालेल्यांना सुरुवातीला 3 वर्षाचा करार केला जाईल. पगाराबद्दल बोलायचे झाल्यास निवड झालेल्या उमेदवारांना दर महिन्याला 30,000 पगार मिळणार आहे. मित्रांनो, अजून अधिकृत जाहिरात यायची आहे, पण साधारणपणे या पदांसाठी खालील अटी असू शकतात. चालक पदासाठी वैध वाहन चालक परवाना म्हणजेच ड्रायव्हिंग लायसन्स असणे आवश्यक आहे. ठराविक वर्षाचा ड्रायव्हिंग अनुभव असावा. सहाय्यक वाहक पदासाठी किमान शैक्षणिक पात्रता ही 10वी उत्तीर्ण असेल. वयोमर्यादा साधारणतः 18 ते 38 वर्ष अपेक्षित आहे. निवड झाल्यावर उमेदवारांना ST कडून प्रशिक्षण दिले जाईल. ही भरती प्रक्रिया 2 ऑक्टोबर 2025 पासून सुरू होणार आहे. संपूर्ण प्रक्रिया ई निविदा पद्धतीने पार पडणार आहे. उमेदवारांना ऑनलाईन अर्ज करावा लागणार आहे. त्यानंतर कागदपत्रांची पडताळणी, मुलाखत किंवा वाहन चालवण्याची कसोटी घेतली जाऊ शकते. निवड झालेल्या उमेदवारांची यादी ST महामंडळाकडून प्रसिद्ध केली जाईल. तर मित्रांनो, आपण ST महामंडळ म्हणजेच MSRTC बद्दल थोडी माहिती जाणून घेऊया. ST ची स्थापना 1 जून 1948 रोजी झाली. आज राज्यभरात तब्बल 18,000 अधिक बसेस धावतात. दररोज लाखो प्रवासी या बसेसने प्रवास करतात. पण गेल्या काही वर्षापासून ST महामंडळाला आर्थिक तोटा, संप, कर्मचाऱ्यांचा पगार थकलेले असे अनेक प्रश्न भेडसावत होते. या पार्श्वभूमीवर आता मोठ्या प्रमाणावर भरती होत असल्याने यामुळे ST ची सेवा अधिक सक्षम होईल अशी अपेक्षा आहे. याचे फायदे पाहायचे झाल्यास बेरोजगार तरुणांना रोजगाराची मोठी संधी, ग्रामीण भागात रोजगाराच्या संधी निर्माण होतील, प्रवाशांना अधिक चांगल्या बस सेवा मिळतील, ST ची आर्थिक परिस्थिती सुधारण्यास मदत होईल, सार्वजनिक वाहतूक व्यवस्था अधिक मजबूत होईल. पण प्रत्येक निर्णयाबरोबर काही प्रश्नही निर्माण होतात. भरती कंत्राटी पद्धतीने होत असल्याने उमेदवारांना कायमस्वरूपी नोकरीची हमी नाही. पगार आकर्षक असला तरी कामाचा ताण आणि वेळापत्रक खूप कठीण असते. ST महामंडळावर आधीपासूनच मोठा कर्जभार आहे, त्यामुळे ही भरती टिकेल का अशी प्रश्न आहेत. मित्रांनो, एकंदरीत पाहिलं तर ही भरती महाराष्ट्रातील तरुणांसाठी एक सुवर्ण संधी आहे. तुम्हाला ड्रायव्हिंगचा अनुभव आहे किंवा ST मध्ये काम करण्याची इच्छा आहे तर ही संधी गमावू नका. याची जाहिरात लवकरच ST महामंडळाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध होईल. हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि अशाच नवनवीन माहिती पाहण्यासाठी आमच्या मराठी रोजगार युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत जय महाराष्ट्र, धन्यवाद.